नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी भव्य आदत केसरी बैलगाडा शर्यत मैदान फलटण या ठिकाणी संपन्न होत आहे. दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी हे मैदान फलटण येथील जाधववाडी या मैदानावरती संपन्न होत असून याची जय्यत तयारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती सुरू होत सुरू आहे. भारतीय जनता पक्ष फलटण यांच्या वतीनं या भव्य आदत केसरी मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून या तयारीचा आढावा आपण या ठिकाणी आता घेणार आहोत. या ठिकाणी सर्व दिग्गज नेते मंडळी उपलब्ध आहे. भारतीय जनता पक्षाचे फलटण कोरेगाव संपर्क प्रमुख, विधानसभा प्रमुख सचिन कांबळे पाटील आहेत. त्याचबरोबर सर्वच मान्यवर सरपंच आहेत, सागर भाई अभंग आहेत, बाळासाहेब कदम आहेत. त्याचबरोबर सर्व दिग्गज नेते मंडळी, फलटण शहर अध्यक्ष अमोल सस्ते आहेत, त्याचबरोबर युवा मोर्चाचे फलटण तालुका अध्यक्ष संतोष गावडे पाटील आहेत. सर्वच दिग्गज दिग्गज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांची नावं या ठिकाणी खरं तर घ्यायला खूप वेळ जाईल, त्यामुळे आपण अगोदरच आढावा घेऊया. त्याचबरोबर काय तयारी आहे, कसं नियोजन आहे मैदानाचं, हे या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. या ठिकाणी भाजपचे युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष संतोष गावडे पाटील आहेत. कसं आहे मैदानाचं स्वरूप नेमकं?
मैदान शुक्रवार दिनांक अकरा दहा दोन हजार चोवीस रोजी फलटण या ठिकाणी जाधववाडी या ठिकाणी आदत केसरी हिंद केसरी मैदान आयोजित केलेलं आहे. तरी या हे मैदान अतिशय पारदर्शक होईल, कारण की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं गेले गेल्या वेळेस याच ठिकाणी खासदार केसरी म्हणून मैदान भरवलं होतं आणि ते अतिशय प्रामाणिकपणे आणि पारदर्शक आम्ही पार पाडलेलं आहे. त्याचबरोबर खासदार केसरी म्हणून आम्ही फलटण तालुक्यातील राजुरी गावामध्ये या ह्या अगोदर भरवलेलं होतं आणि त्याही ठिकाणी अतिशय पारदर्शकपणे आधी चांगली चांगली बैल, नावाजलेली बैल, अगदी बकासूरसारखा बैल आमच्या दोन्ही ठिकाणच्या मैदानावर आलेला होता. अशा अशा परिस्थितीमध्ये सर्व बैलगाडी प्रेमीला मी एक आव्हान करतो की हे मैदान अतिशय पारदर्शक होईल. सर्वांनी या मैदानाचा सहभाग करून लाभ घ्यावा एवढीच मी बैलगाड्या प्रेमीला विनंती करतो.
कसं नियोजन आहे, कशा प्रकारचं बक्षीस कसं आहे, नेमकं सांगा सगळं.
बक्षीस प्रथमतः मी खासदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे सर्वच युवा कार्यकर्ते असतील, यांच्या वतीनं शेतकऱ्यांचा अगदी जिव्हाळा या बैलगाडा शर्यतीला असतो. त्या शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा अगदी की आपल्याला जसं युवा वर्गामध्ये क्रिकेट फेमस आहे तसं प्रत्येक शेतकऱ्याला हा बैलगाडा शर्यत आवडते. आत्ताच जसे सरपंच असतील, बाळासाहेब असतील, सर्वच जण असतील, यांनी जसं सांगितलं, तर संतोषरावांनी सांगितले की पारदर्शक प्र पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम राबवणार आहे. आणि आता नवरात्रीचा महोत्सव चाललेला आहे, यामध्ये आजूबाजूच्या नागरिकांना, महिला भगिनींना आता या बाजूला आपण उजव्या बाजूला महिलांसाठी वेगळी सोय करतोय आणि पुरुषांसाठी या बाजूला करतोय. महिलांनी बी या बा यामध्ये सहभागी बघण्यासाठी की कशा असतात स्पर्धा, हा बऱ्याच पश्चिम महाराष्ट्रामध्ये वरच्या बाजूला ह्या स्पर्धा होत्या, पण आपल्याकडे आता या दोन तीन वर्षामध्ये व्हायला महिलांनी मुलींनी बी ह्या स्पर्धा बघाव्यात यासाठी आपण वेगवेगळे स्टेज निर्माण करतोय. यामध्ये दोन आपण महिला ॲक्ट्रेससुद्धा इथं आणतोय आणि त्याचबरोबर आपण नवरात्र चालली म्हणून महिलांसाठी आपण गरबा आणि दांडिया स्पर्धा याचंही संध्याकाळी आपण नियोजन करतोय. म्हणजे एकदम सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये करतोय. बक्षिसाचं स्वरूप दोन लाख एकसष्ट हजार रुपयापर्यंत आहे. वेगवेगळे बक्षीस आहे, तिथे संयोजक वगैरे माहिती देतील, परंतु आज मी एवढंच सांगतोय की जसे पुरुष येतात तसे महिलांनी बी यामध्ये यावं, त्यांची आपण बसण्याची इथं व्यवस्थित सगळ्यांना चहा पाणी नाश्ता मिळाल्याची आपण सोय केलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सहभाग यावे असेच खासदारांतर्फे मी विनंती करतो.
फलटण शहराध्यक्ष अमोल सस्ते होते. यानंतर बक्षिसाचं कोण सांगतंय?
बक्षीस बक्षीस आम्ही घेतो.
या ठिकाणी लोकनिर्वाचित सरपंच सागरबाई अभंग आहेत. कसं आहे बक्षिसाचं स्वरूप कसं आहे?
या ठिकाणी प्रथमतः पाठीमागचं जे मैदान घेतलेलं ते आपण ओपनचं मैदान घेतलं होतं आणि आत्ताचं जे मैदान घेतलेलं आहे ते एक आदत एक बैल या स्वरूपाचं हे मैदान आहे. या मैदानासाठी पश्चिम महाराष्ट्रातलं रोख रकमेचं सर्वात मोठं हे मैदान आहे. याच्या आधी रोख रकमेचं मैदान आणि आदतचं मैदान एवढ्या मोठ्या बक्षिसाचं कधी झालं नव्हतं. या ठिकाणी पहिलं जे बक्षीस आहे ते दोन लाख एकसष्ट हजार रुपये बक्षीस आहे. दुसरं बक्षीस आहे ते दोन लाख रुपये, तिसरं बक्षीस आहे ते दीड लाख रुपये, चौथं बक्षीस एक लाख रुपये, पाचवं बक्षीस पंच्याहत्तर हजार रुपये, सहावं बक्षीस एक्कावन्न हजार रुपये आणि सातवं बक्षीस पंचवीस हजार रुपये आहे. ह्या बक्षीस रक बक्षिसांच्या रकमेसोबत आकर्षक अशा दोन चांदीच्या गदा त्या ठिकाणी चोवीस इंचाच्या प्रत्येक जोडीला बैल जोडीला दिल्या जाणार आहेत. त्याच्यामुळं आपल्या माध्यमातून सर्व बैलगाडा प्रेमी असतील, चालक मालक असतील, या सगळ्यांना एकच आव्हान करेन की जास्तीत जास्त या ठिकाणी आपण नोंदणी करावी. नोंदणी आदल्या दिवशी दहा तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंतच चालू राहणार आहे. त्याच्यानंतरनं मैदानावरती आपण एकही बुकिंग किंवा नोंदणी घेणार नाही. त्याच्यामुळे सर्वांनी या बैलगाडा शर्यतीचा लाभ घ्यावा.
एक महत्वाचा प्रश्न आहे, मागच्या मैदानात थोडंसं गालबोट लागण्याचा प्रकार या ठिकाणी घडला होता, त्याबाबत काय तुम्ही बंदोबस्त केला आहे, काय जबाबदारी घेणार आहे?
तसेच फलटण तालुक्यात नाही, आमच्या मैदानात तर आम्ही जे भारतीय भारतीय जनता
तुमच्या नाही, आता यापूर्वीच्या एका मैदानामध्ये हा यापूर्वीच्या मैदानामध्ये एक जरा गालबोट लागलं होतं, त्या अनुषंगाने खबरदारी काय घेणार आहात?
यापूर्वीचे आमच्या मैदानावर नाही.
खबरदारी संयोजकच हजार एक संयोजक इथं उपस्थित असतील आणि हा कार्यक्रम आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा कार्यक्रम आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम जेवढ्या शिस्तीत, जेवढ्या नियमात करण्याचा प्रयत्न खासदार करतात, तेवढ्याच पद्धतीनं सगळे त्यांचे कार्यकर्ते देखील करत असतात.
आणि सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये आहे.
त्याच्यामुळं
मागील तुम्ही जी स्पर्धा घेतली होती अतिशय मोठ्या उत्साहात संपन्न झाली होती. गौतमी पाटलांना या ठिकाणी आणलं होतं. काय नियोजन आहे पुढचं आणखीन वेगळं काय?
आमचं नियोजन चालू आहे. या ठिकाणी बैलगाडा शर्यत झाल्यानंतर दांडिया स्पर्धा या ठिकाणी आयोजनाचं आमचं प्रयत्न चालू आहेत. शंभर टक्के त्या प्रयत्नांना यश मिळेल आणि महिलांसाठी एक नवीन पर्व या ठिकाणी यावर्षीपासून आदरणीय खासदार साहेबांच्या माध्यमातून चालू होईल.
या ठिकाणी गेल्या दोन महिने झाले ना, दोन महिन्यापूर्वी अतिशय मोठं मैदान या ठिकाणी संपन्न झालं होतं. या ठिकाणी काय सांगाल नेमकं या मैदानाच्या विशेष?
काय नाही, आता पण महाराष्ट्रात मी बरेच ठिकाणी बैल बैलगाडी शर्यतीचं ग्राउंड बघितलं, तिथं आलं इतकं प्रसन्न वाटलं. या ठिकाणी स्वर्गीय लोकनेते हिंदुराव नाईक निंबाळकर व शमशेरसिंह नाईक निंबाळकर व माढा मतदारसंघाचे पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, सचिन कांबळे पाटील साहेब आणि भारतीय जनता पार्टी फलटण तालुका शहर व सर्व शेतकरी बंधू या ठिकाणी आलेले युवक बंधूंनी जे नियोजन केले, इतकं सुंदर वाटलं की ह्या स्टेजच्या ह्या बैलगाडी शर्यतीच्या स्टेजच्या उजव्या बाजूला समोरच्या बाजूला जी महिलांसाठी बसायची व्यवस्था केलेली आहे, इतकं सुंदर वाटलं बघून की ह्या ह्या कार्यक्रमाला सर्व शेतकरी बांधव, सगळे युवक कार्यकर्ते, आपले बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित राहून या जी आज या ठिकाणी जे नियोजन केलं याचं मनसोक्त एक लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि या ठिकाणी मला दोन शब्द बोलाय दिल्याबद्दल मी आभार मानतो.
बोलो, जवळ जवळ.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, सिद्धराज कदम युवा नेते.
युवा नेतृत्व आहेत सिद्धिराज कदम, कशी तयारी आहे सांगा जरा या मैदानाविषयी.
कोणाला बोलायचं का?
मैदानाची तयारी अति उत्साहाने चाललेली आहे.
आबा
पूर्णपणे सगळं आपण नियोजन एकदम व्यवस्थितपणे करत आहोत.
ए
शिवेंद्र
कायद्याच्या ह्याच्यात बसतील असं करणार आहे आणि इथं चुकीच्या पद्धतीने काय करू नये करू नये अशी अपेक्षा आहे.
तर अशा प्रकारे आता ही जय्यत तयारी या ठिकाणी सुरू झालेली आहे.
विक्रम सावंत युवा नेता.
विक्रम सावंत आहेत युवा नेतृत्व, कशी तयारी आहे, काय नियोजन आहे?
पूर्ण तयारी झालेली आहे. आता फक्त आयोजक सहभाग जास्तीत जास्त नोंदवावा ह्याचीच आम्ही आता वाट बघत आहे. बऱ्यापैकी अ, तयारीचं नियोजन आयोजक संयोजक यांनी
संपूर्ण स्पर्धा सीसीटीव्हीत होणार आहेत. मग काय तुम्ही मगाशी झालं
चालू आहे.
या ठिकाणी प्रवेश फी किती आहे सांगायचं राहिलं जरा.
डायरेक्ट
प्रवेश फी दीड हजार आहे, कमी राहणार आहे.
दीड हजार रुपये प्रवेश फी सगळ्यात कमी राहणार आहे. म्हणजे
सीसीटीव्ही फुटेज सगळीकडे आहे.
जवळपास सगळ्या मैदानात गेलं तर दहा टक्के शेवटचं जे बक्षीस असतं त्या दहा टक्के एंट्री फी असते. पण आप म्हणजे तशी शेवटचं बक्षीस पंचवीस हजार आहे, आपण अडीच हजार एंट्री फी ठेवायला पाहिजे, पण आपण दीड हजार रुपये एंट्री फी ठेवलेली आहे. अतिशय कमी.
एका वेळेस किती बैलगाड्या धावणार आहेत कोण सांगते जरा? किती फाट्या आखल्या जाणार आहे?
एकूण आपण दहा फाट्या आहेत, त्यातल्या आठ फाट्या पडतील.
हे हे केले तुम्ही सांगा.
एक इकडची आपण मोकळी सोडणार
एक मोकळी सोडणार आहे. एकूण दहा आहे त्या, नऊ पळवू शकता, आठ पळवू शकता.
आठ पळू शकतो आणि साडे नऊशे किंवा नऊशे मीटरचा पल्ला राहणार आहे सगळा.
किती वाजता सुरू होणार आहे स्पर्धा? सकाळी किती वाजता सुरू होणार आहे?
सकाळी आठ वाजता स्पर्धा चालू होते.
लॉट्स आदल्या दिवशी संपूर्ण होणार आहेत, लाईव्ह होणार आहेत सगळं.
लॉट्स आदल्या दिवशी संपूर्ण होते. सगळं लाईव्ह होणार आहे पूर्ण. एस टी सी लाईव्ह म्हणून आहे.
एस टी सी लाईव्ह मध्ये या ठिकाणी लॉट संपन्न होणार आहेत. आदल्या दिवशी दहा तारखेला संध्याकाळी लॉट्स या ठिकाणी संपन्न होणार आहेत.
संपूर्ण मैदानावरती सीसीटीव्ही असणार आहेत आणि अ, निकाले सर्व या ठिकाणी ड्रोन कॅमेरे असणार आहेत. अशा प्रकारे ज्या प्रकारे पहिलं मैदान यशस्वी केलं, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या जाधववाडीच्या मैदानामध्ये एक अ, अतिशय देखणं मैदान या ठिकाणी संपन्न केलं होतं. त्याच पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वात मोठं आदत केसरीचं भव्य मैदान या ठिकाणी अ, फलटण येथील जाधववाडी मैदानावरती संपन्न होणार आहे. याची जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे. सर्व फाट्या आखून तयार झालेल्या आहेत. त्याचबरोबर आता प्रेक्षक गॅलरी या ठिकाणी अ, स- बांधकाम सुरू आहे. स्वातंत्र्य महिलांसाठी, मुलींसाठी वेगळी प्रेक्षक गॅलरी असणार आहेत, अ, ग्रामस्थांसाठी वेगळी गॅलरी असणार आहेत. आणि अ, याची आता जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आली असून अकरा तारखेला सकाळी लवकरात लवकर मैदान सुरू होणार आहे. आदल्या दिवशीच या ठिकाणी लॉट संपन्न होणार आहेत. अ, कोण सर्व पारदर्शक मैदान या ठिकाणी अ, संपन्न होणार असल्याचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक अ, वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, जाधववाडी, तालुका फलटण.